नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य सरकारी तसेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. आता मिळणार हा आर्थिक लाभ. जाणून घ्या कोणता मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. खरे तर सध्या सगळीकडे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अगदीच उत्साहाचे वातावरण आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून दिवाळीच्या निमित्ताने बोनसची सुद्धा भेट मिळालेली आहे. तसेच गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचाही लाभ मिळाला होता. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सुद्धा येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के होणार आहे. अर्थात महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढेल आणि ही वाढ एक जुलैपासून प्रभावी राहील. दुसरीकडे सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची देखील आतुरतेने वाट पाहत आहेत. केंद्रीय कर्मचारी असोत किंवा राज्य कर्मचारी सगळे आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत. जानेवारी महिन्यात नव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली आहे, परंतु अजून आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही. तसेच या संदर्भातील कोणतीच कार्यवाही सुरू करण्यात आलेली नाही. यामुळे कर्मचारी थोडेसे चिंतेत सुद्धा आहेत. मात्र नव्या वेतन आयोगात कोणकोणते बदल होतील, कर्मचाऱ्यांना कोणते फायदे होतील या संदर्भात अनेक चर्चा सुरू आहेत. अशातच आता नव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे, जे की आज आपण पाहणार आहोत. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केल्या जाणार आहेत. सध्याच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू असतील आणि त्यानंतर नव्या वेतन आयोगाच्या शिफारशी प्रभावी होतील. दरम्यान नव्या आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्यांच्या मूळ पगारात विलीन केला जाईल अशी शक्यता सुद्धा व्यक्त केली जात आहे. खरे तर महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर तो मूळ पगारात विलीन केला जातो आणि हीच प्रथा पुढे सुरू राहील आणि नव्या आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता मूळ पगारात विलीन होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये पण वाढ करण्यात येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारावर थेट परिणाम होणार आहे. आजच्या घडीला कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न टक्के आहे, जो की आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट शहाऐंशी होण्याची शक्यता आहे. यामुळे किमान पेन्शन हा सुमारे पंचवीस हजार सातशे चाळीस पर्यंत पोहोचणार अशी शक्यता आहे. तसेच नव्या वेतन आयोगाचा फायदा सुमारे पन्नास लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना होणार असा एक अंदाज आहे. नव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शन तीस ते चौतीस टक्क्यापर्यंत वाढणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.